नमस्कार. आज आपण gauri aagman, पूजन आणि विसर्जन यामागचं सांस्कृतिक महत्त्व जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुद्ध षष्ठी किंवा सप्तमीला गौरीचं आगमन होतं. या दिवशी देवीचं स्वरूप महालक्ष्मी मानलं जातं. घराघरात मातीच्या किंवा धातूच्या मूर्तींना मंगल रांगोळ्या, फुलं, मंगलाष्टकांच्या गजरात घरी आणलं जातं. गौरी येणं म्हणजे आपल्या घरी समृद्धी, सौख्य आणि समाधानाचं आगमन. जसं मुलगी माहेरी येते तसं घरातल्या आईला, बहिणींना आणि कुटुंबाला आनंद देण्यासाठी गौरीचं स्वागत केलं जातं. गौरीपूजन हा मुख्य उत्सव 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी गौरीचं शुद्ध स्नान, हळदी कुंकवाने सजवणं, नवीन वस्त्र आणि अलंकार घालणं याला महत्त्व असतं. दुसऱ्या दिवशी त्यांना नेवरी, पुरणपोळी, लाडू, खीर यासारखा समृद्ध नैवेद्य अर्पण केला जातो. स्त्रिया विशेषतः या काळात गौरीला ओवाळतात, हळदी कुंकवाचा समारंभ करतात. यामागे एकच संदेश आहे, स्त्रियांना सन्मान, कुटुंबातील ऐक्य आणि घरात सौख्य टिकवणं. अनेक ठिकाणी अखंड दीप प्रज्वलित करून अखंड मंगलमय प्रकाश जपला जातो. नवमी किंवा दशमीला गौरीला निरोप दिला जातो. मुली माहेरी जाऊन परत याव्यात असा भावपूर्ण निरोप गौरीला दिला जातो. काही ठिकाणी मूर्ती नदीत विसर्जित केल्या जातात, तर काही ठिकाणी घरचंच विसर्जन म्हणजे मूर्तींना जतन करून ठेवण्याची प्रथा आहे. विसर्जनाचा खरा अर्थ आहे देवीला निरोप देतानाही मनात कृतज्ञता आणि किंवा पुन्हा येण्याची आर्त इच्छा. गौरीपूजनाचा उद्देश म्हणजे काय आहे, तर स्त्री शक्तीचा गौरव करणं, घरात ऐश्वर आणि आनंद टिकवणं आणि देवीचा आशीर्वाद आपल्या जीवनात मिळवणं. गौरी येणं म्हणजे सुखाचं आगमन, पूजन म्हणजे त्यांचं संवर्धन आणि विसर्जन म्हणजे पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची प्रेरणा.